महाराष्ट्रासह देशाला हादरवून टाकणारी एक घटना पुण्यात घडली. राकेश रामनाईक निसार नावाच्या व्यक्तीने आपल्या पत्नीची हत्या करून तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केलाय. मात्र त्या प्रयत्नात असतानाच पुणे पोलिसांच्या सतर्कतेमुळे त्याला ताब्यात घेण्यात आले. त्यावेळी त्याची विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. पण त्यानंतर पोलिसांनी तपास करून या प्रकरणाचं मूळ उकरून काढले. आरोपीने आपल्या आठ वर्षाच्या मुलासमोरच आपल्या पत्नीची हत्या केली आहे. सध्या आरोपी पती याच्या विरोधात पुण्याच्या nandedcity पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण महत्त्वाचं म्हणजे हा सर्व प्रकार घडला कोणत्या कारणाने, पतीने पत्नीची हत्या का केली आणि हत्या उघडकीस कशी आली? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. पुण्याच्या nandedcity भागात लायगुडे मळा नावाच्या परिसरात असणाऱ्या समृद्धी सोसायटीत राकेश निसार आणि बबीता निसार नावाचं दाम्पत्य आपल्या आठ वर्षाच्या मुलासोबत राहत होतं. हे कुटुंब मूळचं उत्तर प्रदेशातील रहिवासी होतं, पण राकेशला पुण्यात नोकरी लागल्यामुळे ते दीड वर्षांपासून पुण्यातच राहायला होते. दरम्यान राकेश आणि बबीता या जोडप्यामध्ये वारंवार वाद होत राहायचे. या वादाचं कारण कधी क्षुल्लक तर कधी मोठं असायचं, पण त्यांच्यात वाद होत होते हे मात्र नक्की. हत्येच्या दिवशी म्हणजे पाच मेच्या रात्री देखील राकेश आणि बबीताचा वाद झाला होता. त्याचं झालं असं की पाच मेच्या दुपारी राकेशचे वडील रामनाईक निसार यांच्या राकेशला फोन आला. रामनाईक यांचा वैयक्तिक कामासाठी त्यांना पैशांची गरज होती, त्यामुळे त्यांनी राकेशला फोन केलेला. पैसे मागण्याची ही त्यांची काही पहिलीच वेळ नव्हती. यापूर्वी देखील त्यांनी राकेशकडे पैशांची मागणी केली होती आणि राकेशने ती पूर्ण देखील केली होती. पण त्यावर राकेशचे त्याची पत्नी बबीतासोबत वाद झाले होते. पाच मे रोजी जेव्हा राकेशच्या वडिलांनी पुन्हा पैशांसाठी फोन केला तेव्हा बबीताने फोन उचलला आणि पैसे देण्यास मनाई केली होती. पण राकेशला ही बाब खटकली आणि बबीताला आपल्या वडिलांशी अशा पद्धतीनं का बोलली याची विचारणा केली. त्यावरून दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं. पुढे संध्याकाळच्या सुमारास जेवणावेळी पुन्हा राकेश आणि बबीता यांच्यामध्ये वादाची ठिणगी पडली. दोघांमध्ये जोरदार भांडणं झाली. हे भांडण विकोपाला जाऊन बबीताने गळफास घेत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, पण तिचा तो प्रयत्न फसला. दुसऱ्या बाजूने राकेशने आवेशात येऊन बबीताला बेडवर पाडून तिचा गळा दाबला आणि तोपर्यंत सोडला नाही जोपर्यंत बबीताचा जीव जात नाही. राकेशने गळा दाबल्यामुळं बबीता मृत्युमुखी पडली. पण आपल्या वडिलांनी आपल्या आईला गळा दाबून मारून टाकलंय हे त्यांच्या आठ वर्षाच्या मुलाने पाहिलं. राकेशने मुलाला कोणाला काही सांगायचं नाही अशी धमकी दिली आणि त्याला झोपू घातलं. त्यानंतर राकेशने बबीताचा मृतदेह एका मोठ्या कपड्यात गुंडाळला आणि विल्हेवाट लावण्यासाठी दुचाकीवरून सिंहगडच्या दिशेने तो निघाला. पण तो स्वामीनारायण मंदिरासमोरून भूमकर पुलाच्या दिशेने जात असताना त्याला काही लोकांनी पाहिलं आणि त्यांना संशय आला की या कपड्यात काहीतरी दडलंय.
संबंधित लोकांनी गस्तीवर असणाऱ्या पोलिसांना एक व्यक्ती कपड्यात काहीतरी संशयास्पद घेऊन जात असल्याची माहिती दिली. त्यानंतर रात्री एक वाजता आंबेगाव आणि भारती विद्यापीठ पोलिसांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्याने पोलिसांना पाहिल्यानंतर लगेचच तिथून पळ काढला. दरम्यान पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्याला पकडलं. तेव्हा त्याच्याकडे विचारणा करण्यात आली की हा मृतदेह कुणाचा आहे. त्यावर त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. तो म्हणाला की माझ्या मित्राला हा मृतदेह हवाय, त्यामुळे मी हा मृतदेह त्याला द्यायला चाललोय. पण पोलीस त्याच्या उत्तरातून संतुष्ट झाले नाहीत. मग त्याने पोलिसांना पुन्हा एक गोष्ट सांगितली की माझ्या पत्नीने आत्महत्या केली. पण तरी देखील पोलिसांना त्याच्या गोष्टीवर विश्वास बसला नाही. त्यांनी त्याच्या घरचा पत्ता विचारला आणि त्याचं घर गाठलं. त्यावेळी पोलिसांना त्याच्या घरात त्याचा आठ वर्षांचा मुलगा झोपलेला दिसला. पुढे पोलिसांनी मुलाला एकांतात घेऊन विचारपूस केली तेव्हा मुलाने सांगितलं की कसं आपल्या वडिलांनी आपल्या आईचा गळा दाबून तिचा जीव घेतला. त्याने पोलिसांना सगळा घटनाक्रम सांगितला आणि त्यानंतर पोलिसांनी आरोपी राकेश विरोधात सिंहगड रोड पोलीस स्थानकात गुन्हा दाखल केला आणि त्याला अटक केली. पण या घटनेनंतर प्रश्न उपस्थित केला जातोय की त्या आठ वर्षांच्या मुलासमोर त्याच्या वडिलांनी आईची हत्या केल्यामुळं त्याच्या मनावर काय परिणाम झाला असेल. तसंच पुन्हा एकदा वैवाहिक जीवनात होणारे वाद आणि त्यातून घडणारा गुन्हा समोर आलाय. तर यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.